नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रात बीड, परभणी आणि आज पुण्यात आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. पुण्यातील लाल महालापासून निघालेला हा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आला. तेथे जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यात आलं आणि मग तिथं भाषणं झाली. त्यात संतोष देशमुख यांची कन्या, त्यांची बहीण, त्याचबरोबर आष्टीचे आमदार सुरेश धस, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, सकल मराठा संघाचे शिंदे आदींची भाषणं झाली. मनोज जरांगेही काही काळ या मोर्चात सहभागी झाले होते. मात्र त्यांच्या अंतरवली सराटीतील कोणीतरी त्यांचा समर्थक वारल्यामुळं त्यामुळं ते मोर्चा अर्ध्यातच सोडून अंतरवली सराटीकडे रवाना झाले होते. आजच्या ह्या आक्रोश मोर्चात आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अगदी आक्रमक अशी आपली भूमिका मांडली. सुरेश धसांनी तरी अवादा कंपनीचे उच्चपदस्थ अधिकारी वाल्मिक कराड आणि आणखी एक दोघं यांची धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानी मुंबईत बैठक झाल्याचं सांगितलं आणि या बैठकीत कितीचा सौदा झालं हे पण त्यांनी सांगितलं आणि त्या जो सौदा झाला त्यातली काही रक्कम ऐन विधानसभा निवडणुकीत देण्याचं त्या कंपनीला सांगण्यात आलं होतं आणि त्या कंपनीने 50 लाख रुपये दिल्याचं सुरेश धस यांनी अगदी कागद दाखवत आणि ठामपणे सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी मी कोणालाही घाबरत नाही, आमचं पर्व 2 ठीक आहे, पण त्यातूनही 2 नेते वगळता आम्ही सर्व पर्व 2मध्ये आहोत असं त्यांनी म्हणलं आणि त्यांनी थेट आज धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या राज्यातील कॅबिनेट मंत्री असलेल्या दोघा चुलत भाऊ बहिणींवर अगदी <clears throat> <clears throat> जोरदार अशी टीका केली. बजरंग सोनवणे यांनीही मी काही राजकारण याच्यात आणत नाही, मी कुठल्या पक्षाचा आहे, संतोष देशमुख कुठल्या पक्षाचे होते किंवा इतर कोण कुठल्या पक्षात आहे हे बघून नाही, तर माझ्या समाजातील एका गावचा प्रमुख नागरिक आणि <clears throat> त्याची केलेली निर्दयी हत्या यामुळं मी पहिल्या दिवशीपासून या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांचा मास्टर माइंड पण शोधून त्यालाही तीच ट्रीटमेंट पोलिसांनी द्यावी अशीच मागणी करत आहे. पोलीस दलातील एका कोणीतरी माझं चड्डी काढण्याची पोस्ट टाकली आहे. माझी चड्डी काय काही काढ, मला मिसरूड फुटलं नसल्यापासून मी राजकारणात आहे, आता तर माझी केस पांढरी झाले असं सांगत त्यांनी ज्या कोणी पोलीस अधिकाऱ्यांनी बीड प्रेस अँड पोलीस अशा नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ती पोस्ट टाकली होती की खासदाराची चड्डी पण राहणार नाही, त्यांना त्यांनी सांगितलं कोण असेल त्यानं काही कधीही प्रेस घ्यावी, माझं सांगावं काय आहे ती, पण मी ज्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या कुठला कोण आहे त्याच्या विरोधात उतरलो तर त्याला धरणीमाही जागा देणार नाही असंही ती म्हणाले. इकडं अंजली दमानिया या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून बसलेल्या आहेत आणि त्यांना संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनामाच हवा आहे. साहजिकच त्या दररोज समाज माध्यमावर आपली भूमिका मांडतात, अनेकांशी चर्चा करतात, यामुळं त्यांना धमक्याचे फोन येत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यात मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे समर्थकही त्यांना धमक्या देत असल्याचं त्यांनी म्हणलं आहे. त्यांनी आज पत्रकार परिषद पण घेतली आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडं जे ज्यांचे ज्यांचे phone record, phone number, phone record आणि त्यांची नावं आणि त्यांच्या फोटोसहित त्यांनी त्यांच्याकडे तक्रार केली आहे. त्यात नरेंद्र सांगळे आदी वगैरे असे 10-12 जणांचं त्यांनी त्याच्यात नमूद केलं आहे. अंजली दमानिया ह्या रीतसर आणि सनदशीर मार्गानं आपली मागणी करत आहे. त्यांच्यावर कोणाचेही कोण समर्थक का असना, कोणाच्याही विरोधात त्यांनी ते केलं असणार, त्यांनी अशा धमकीवाजा त्यांना फोन करू नयेत.
त्या अंजली दमानियाही घाबरणाऱ्यापैकी नाहीत, हेही संपूर्ण महाराष्ट्र गेल्या दशकापासून जाणतो. आम्ही काही अंजली दमानिया यांचं समर्थन करत नाही, पण ही जी प्रवृत्ती आहे एका तोंड बंद करण्यासाठी काय करावं लागतं, हे जे त्यांचं सूत्र आहे ते सूत्र चुकीचं आहे, हेच आमचं म्हणणं आहे. एकंदरीत आता संतोष देशमुख निर्घृण हत्येप्रकरणात फरार 7 पैकी फरार 3 पैकी 2 आरोपितांना परवा अटक केली आहे. यांना सहकार्य करणाऱ्या सिद्धार्थ सोनवणेलाही अटक केली आहे. अजून 1-2 किंवा थोडेफार जास्त या हत्येसंदर्भातील लोक पोलिसांना सापडू शकतील. SIT, CID याचबरोबर बीड जिल्हा पोलीस या तिन्ही पातळीवर तपास अगदी जोरात चालू आहे. त्यामुळं या हत्येप्रकरणी राज्याचं गृह मंत्रालय आणि तपास यंत्रणा 90 दिवसाच्या आत चार्जशीट निश्चितच दाखल करतील असं सध्या तरी वाटतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
भगिनी आहेत. तुमचं म्हणणं काय आहे? तुम्ही बोलणार आहात? हा ताई, तुमचं काय म्हणणं आहे? काय या घटनेबद्दल तुमचं मत आहे?
मला असं सांगायचंय की एकनाथ शिंदे आणि अजित पवार ह्यांना मला एक सांगायचंय, तुम्ही मुख्यमंत्री आहोत महाराष्ट्राचे, तर धनंजय मुंडे आहेत ना, ती वंजारी समाजाचे आहेत. आम्हाला जातीवाद करायचा नाही, पण वेळ आणून दिली त्यांनी जातीवाद करण्याची. तर त्यांनी त्या वाल्मिक कराडला पाठीशी घातलंय आणि त्यांना सहारा देण्यासाठी अजित पवारांचं पण त्याच्यात हात आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण कारण की ते आम्हाला न्याय पण देत नाहीत ना, आणि एकनाथ शिंदे पण ह्याच्यावर काहीच बोलले नाहीत.
अजितदादांचा कसा हात आहे?
जर आज जर तुम्ही आम्हाला न्याय दिला नाही ना, तर ही वेळ तुमच्यावर देखील येईल, ही मी स्पष्ट ठणकावून एक मराठीची वाघीण सांगते.
ताई, तुम्ही कुठनं आलात?
मी येरमाळा इथून आलेली आहे. तर हा, येरमाळा इथून आले आहे आणि आमच्यावर इतका अन्याय झालाय आणि आम्ही फक्त मोठ्या भावाची भूमिका पार पाडण्याचं काम करतोय, तरी पण आमच्यावर अन्याय तसाच होत आहे. आज माझ्या पण मुलाला इतकी मार्क आहे तरी पण त्याचा नंबर लागला नाही. आज आम्हाला आरक्षण पण नाही. आमच्यावर अन्याय म्हणजे हा मराठा समाज ह्या बाकीच्या म्हणजे ह्यांना संपवून टाकायचा आहे का? बरं, एवढा मराठी समाज संपवण्याचा जर ह्यांनी विचार केला.